नमस्कार, मी भवर, श्रावण भवर. माझ्या SHRAVAN SIR या कविता संग्रहातील बाप बाप कोणाला कळतो का ही कविता सादर करतो. बापाशिवाय बाप कधी कुणाला कळतो का? बापाशिवाय बाप कधी कुणाला कळतो का? सुखी संसाराचे स्वप्न उरात भरून बाप दिन रात कष्टत जातो. सण असो सूद, परिस्थितीशी झुंजताना घर आपलं सजवत जातो. जगाचा पोशिंदा होता होता, जगाचा पोशिंदा होता होता घरावर येऊन थांबतो. पहिले घर मग जग, स्वतःला घरात डांबतो. माणूस जरी छळतो जगाला, पण माणसातला बाप कधी छळतो का? माणूस जरी छळतो जगाला, पण माणसातला बाप कधी छळतो का? बाप बाप झाल्याशिवाय कधी कुणाला कळतो का? बाप बाप झाल्याशिवाय कधी कुणाला कळतो का? स्वप्न स्वतःचे साकारताना कधी घराचा होतो कळत नाही. स्वप्न स्वतःचे साकारताना कधी घराचा होतो कळत नाही. सुख असो वा दुःख, कर्तव्यापासून कधीच ढळत नाही. सुख असो वा दुःख, कर्तव्यापासून कधीच ढळत नाही. धाव माहीत असली तरी अजून नेटानं तो धावतो. धाव माहीत असली तरी अजून नेटानं तो धावतो. घरासाठी लेकरासाठी हवं हवं ते गावतो. अपार कष्ट करून सुद्धा बापाच्या कर्तव्यापासून पळतो का? अपार कष्ट करून सुद्धा बापाच्या कर्तव्यापासून पळतो का? आणि खरंच बाप बाप झाल्याशिवाय कधी कोणाला कळतो का? आणि खरंच बाप बाप झाल्याशिवाय कधी कोणाला कळतो का? लेकरू आजारी पडल्यावर रात्रीसोबत दिवसही त्याचा वैरी होतो. स्वतःचं लेकरू आजारी पडल्यावर रात्रीसोबत दिवसही त्याचा वैरी होतो. लेकरासाठी घरासाठी क्षणाक्षणाला खस्ता खातो. उभं आयुष्य स्वाभिमानी बाप माणूस अख्खं आयुष्य स्वाभिमानानं जगतो, बापही जगतो, पण परिस्थिती पहा. उभं आयुष्य स्वाभिमानी, पण कधी कधी लाचार होतो. परिस्थितीशी झुंजता झुंजता कधी कधी पुरता बेजार होतो. कधी हताश, कधी निराश.
कधी हताश, कधी निराश, लेकरासाठी कधी उमेद सोडतो का? जगासाठी पैसा बाप, जगासाठी पैसा बाप, पण आपण बापात बाप्पा कधी पाहतो का? आणि खरंच बाप बाप झाल्याशिवाय बाप कधी कुणाला कळतो का? आणि बाप बाप झाल्याशिवाय कधी कुणाला कळतो का? धन्यवाद.